निमित्तानं 16 कोटी विकास कामांच्या भूमिपूजनानिमित्त उपस्थित आपण सगळे येडगावच्या प्रथम नागरिक सरपंच सीमाताई भोर ते या ठिकाणी अमित शेट्टी येणार होत्या, निम्म्या याच्यापर्यंत त्या होत्या, पण त्यांच्या मिस्टरांना डेंग्यू झाल्यामुळे त्या दवाखान्यात आहे. ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सगळे सन्माननीय व्यासपीठ, माझे सगळे तरुण सहकारी, महिला भगिनी, मी आपलं ह्या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज येडगावमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन समारंभ होत असताना अतिशय मनाला आनंद होत आहे की आपल्या गावात आत्तापर्यंत जी कामं झाली नाही ती आमदार साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आमदार साहेबांनी निधी दिलेला आहे. आणि येडगावमध्ये जवळ 16 कोटी रुपयाचा निधी देत असताना अमित शेठ माझ्या वार्डमध्ये 5 नंबर वार्डमध्ये जो काय आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून पाठपुरावा केला, माझ्या वार्डमध्ये 10 कोटी रुपयाचा निधी आम्ही आणण्यात यशस्वी झालो, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यामध्ये बेनमळा ते बागलोरे गावठाण रस्ता असन, डिंबाडावा कालवा 53 किमीवरील एस्केप असन, 2 कोटी 71 लक्ष रुपयाचं त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. डिंबाडावा कालवा 55 किमी पुढील पूल याचं सुद्धा मागच्या आठवड्यात काम पूर्ण झालेलं आहे. बेनमळा येथील अंतर्गत रस्ते 2 वर्षापूर्वीच आपल्या सर्वांच्या समवेत आमदार साहेब या ठिकाणी आले होते, त्यांच्या हस्ते उद्घाटन करून ती कामं सुद्धा आपण पूर्ण केलेली आहेत. डिंबाडावा चारी ते रामदास नेहरकर यांच्या शेतापर्यंत 1 किमीचा पानन रस्ता आमदार साहेबांना आम्ही सातत्याने पाठपुरावा करायचा का तालुक्यामध्ये पानन रस्ते झाले पाहिजे. ज्यावेळेस जलजीवन मिशन ही योजना गावात भूमिपूजनासाठी आमदार साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं की जेवढे तुम्हाला पानन रस्ते करता येतील तेवढे मी तुम्ही मागान तेवढे पानन रस्ते देईन. पण आमचं दुर्दैव असं आहे की शेतकऱ्यांशी आम्ही संवाद ज्यावेळेस साधत होतो की आपल्याला रस्ते करायचे आहेत, गावचा विकास करायचा असेल तर रस्ते महत्त्वाचे, परंतु त्याला खूप अटी शर्ती पानन रस्त्याला शेतकऱ्यांनी त्या मान्य केल्या नाहीत. जेवढे जेवढे शेतकऱ्यांनी आम्हाला सह्या दिल्या, ज्याला सहमती दिली तेवढे आम्ही प्रस्ताव पाठवले आणि त्यात बेनमळ्यातले 2 रस्ते, डिंबाडावा कालवा चारी ते रामदास शंकर नेरकर पानन रस्ता 24 लक्ष रुपये, बेनमळा शहरातील इनमाकडे जाणारा रस्ता 36 लक्ष रुपये, ग्रामपंचायत सुतारबेन रस्ता वळणवाडी 10 लक्ष रुपये, चारणबाबा बिशेमाळा रस्ता करणे 10 लक्ष, बिशेमाळा येथील सभागृह 10 लक्ष, डिंबाडावा कालवा अतिशय आमच्या ह्या विभागातला जसा जिव्हाळ्याचा विषय असेल तर आमचा डिंबाडावा जो कालवा आहे ती आमची जलवाहिनी अमृतवाहिनी आहे शेतकऱ्यांसाठी. जर डिंबाडावा कालव्याला पाणी जर असेल आम्ही शेत तर आम्ही कुणी लिफ्टावर जात नाही, आम्हाला आवश्यकता भासत नाही. तर त्या कालव्यामुळं भूसंपादनाची प्रक्रिया नैसर्गिक वाड्यात राहिली होती आणि तो कालवा त्यावेळेस 100 फूट असेल तर आज तो 400 ते 500 फूट झाला. त्याची भूसंपादनाची प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे. जी काही प्रशासकीय बाबी असतील त्या पूर्ण झाल्यात. इरिगेशन खात्याने आता त्याचे पैसे भरलेले आहेत आणि त्याची आता मोजणी आमदार साहेबांकडे सातत्याने याचा पाठपुरावा करून त्यांनी देखील याबाबत मदत केलेली आहे.
बेनमाळा येथील जलजीवन मिशन जी काही ग्रामस्थांची चर्चा करून त्यावेळेस ग्रामस्थ सक्रिय होत नव्हते, नंतर आपण प्रस्तावित करून आमदार साहेबांनी सुद्धा त्यात लक्ष घातलेलं आहे. ज्यावेळेस ही कामं करत असताना सातत्याने माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आमदार साहेबांचा पाठपुरावा करत होता, त्यावेळेस आमदार साहेबांनी कोणतेही मतभेद ठेवले नाही. रस्त्यासाठी असं आंदोलन केलं असेल, आम्ही पाटाच्या भूसंपादनासाठी आंदोलन केलं, बाकीच्या पुलासाठी आंदोलन केलं. आमदार साहेबांनी स्वतः विजय कुराडे ज्यावेळेस आंदोलन केलं होतं आळेफाटा या ठिकाणी, त्यावेळेस आमदार साहेबांनीच मला सांगितलं का पाटाच्या कामासाठी तुला आंदोलन करावं लागेल, तुझी तयारी आहे का? म्हणलं साहेब माझी तयारी. तर मला ते म्हणले उपोषण करू नको पण तू आंदोलन कर. म्हणजे त्यांनी एक असा मला चांगला सल्ला दिला आणि ते आंदोलन त्यांचं ऐकून मी ते आंदोलन केल्यामुळं प्रशासनाने त्याची दखल घेतली. म्हणजे वारंवार आमदार साहेबांकडे तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. मी सगळ्यांना सांगत होतो का आपला रस्ता होणार आहे, परंतु काही ग्रामस्थ म्हणायचे होणार नाही. ज्यावेळेस आंदोलन मी केलं त्यावेळेस मीडियाने माझी बाईट घेतली, त्यावेळेस सुद्धा मी आपण ती बाईट कदाचित पाहिली असेल तर मी छातीठोकपणे सांगितलं होतं हा रस्ता करू शकतात तर फक्त या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके साहेबच करू शकतात, बाकी कोणी दुसरं करू शकत नाही. त्यावेळेस पण मी सांगितलं आणि त्यांच्या माध्यमातून आमचा हा जो रस्ता आहे स्वातंत्र्यानंतरला पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी, कारण त्या रस्त्याची एवढी दुरावस्था झाली का सगळ्यांचे त्या रस्त्याला जाता येता हाल होत होते. ही काम मार्गी लावत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक प्रस्ताव आम्ही दिले. आम्हालाही कधी आमदार साहेबांनी दुजाभाव केला नाही. सातत्याने आमदार साहेबांनी आम्ही सांगायचं का आम्हाला गाव वेगळ्या उंचीवर न्यायचं, आमदार साहेबांना सांगायचं दळणवळण झालं तर गावची प्रगती, अन्यथा ती प्रगती होणार नाही. आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं झाली. 2019ला अमित शेठ तुम्ही स्वतः साक्षीदार आहेत. 2019च्या निवडणुकीसंदर्भात स्वतः काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्याबरोबर होतो, तुम्ही साक्षीदार आहेत. नाश्ता करायला मी तुमच्याकडे सकाळी सकाळी असायचा आणि आमदार साहेबांनी त्याबाबत दखल घेऊन वारंवार कधी मला डावललं नाही. जे काम लागेल ते काम देण्याचा आमदार साहेबांनी प्रयत्न केला. भविष्यातही मी आमदार साहेबांना शुभेच्छा देतो. जरी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असेल, शेवटी कसं आहे अमित शेठ, काँग्रेसचं झाड जरी कडू जर असेल, ऐका तर खरं, काँग्रेसचं झाड जरी कडू असेल पण ते किती गुणकारी आहे ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे. जखम जर काही झाली काँग्रेसचं झाड त्याच्यावर जर पिळलं ना ती जखम बरी करण्याचं काम हे काँग्रेस करतं. 2009 पासून तर आत्तापर्यंत काँग्रेस काय आहे हे ज्या ज्या लोकप्रतिनिधी निवडणुका लढवली त्यांना ते माहीत आहे. जरी काँग्रेस कडू जरी असेल तर ते किती गुणकारी हे ज्या लोकप्रतिनिधींना माहिती आहे त्यांनाच माहिती आहे. मी अधिकचं काही बोलत नाही. मी आमदार साहेबांना एवढी कामं केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो. पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.